प्रत्येक आई वडिलांना वाटतं आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट, सो त्याच्यामुळे अं, त्याच्याबरोबर राहू
अ, दुसऱ्याचं ते शेंबडं.
हो, हो, हो.
नकोस वगैरे वगैरे, हे पण आपण अनुभवलेलं आहे.
पण हां, पण आई आई-बाबांना माहीत नव्हतं नसतं की तो याच्यामुळे बिघडलाय.
<laughs> Correct.
<laughs> हे घरोघरी मातीच्या चुली.
नमस्कार, मी मधुरा शिधये आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. स्टार प्रवाहावर लवकरच आपल्या भेटीला एक नवी कोरी मालिका येते जिचं नाव आहे घरोघरी मातीच्या चुली आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहेत घराघरामध्ये सगळ्यांचे पोचलेले कलाकार लाडके sumeet pusavale आणि reshma shinde. Hi,
Hi, thank you Madhura.
Thank you. Hi.
कसे आहात तुम्ही?
मी मस्त.
खूप छान दिसताय आणि हे जे कॉम्बिनेशन आहे तुमचं ते मला खूप आवडलंय.
Thank you.
Shades of pink असं झालेलं आहे, ते फार छान वाटतंय.
Yeah yeah actually yeah.
बरं, मला सांगा, आज आपण इथे भेटलो, इतकं छान सेलिब्रेशन केलं आणि तुम्ही आमचं इतकं जे छान स्वागत केलं आहे आणि आम्हाला खरंच इतकं छान वाटलंय की ते घरचं कार्य असल्याचा एक जो फील असतो ना तो आम्हाला आल्यापासून आलाय. आणि अं, जसं मालिकेचा प्रोमो आला तेव्हापासून मी पाहते की खूप छान पॉझिटिव्ह कमेंट्स येत आहेत,
हो.
हो हो
एकही निगेटिव्ह कमेंट नाही आहे आणि लोक खूप एक्सायटेड आहेत.
येस.
सो मला त्याविषयी आधी विचारायला आवडेल. सगळ्यात आधी दोघांचंही अभिनंदन, कारण सुमित, तुझी स्टारची ही मला वाटतं अ, पहिलीच मालिका आहे आणि तुझी आधीची जी भूमिका होती त्यानंतर एक तो ब्रेक घेऊन एक वेगळ्या भूमिकेला तू आता स्वीकारलेला आहेस.
पहिली, पहिली. हो, हो. हो.
आणि रेश्मा, तुझं अभिनंदन यासाठी, कारण आधी तू ह्या परिवारामध्ये होतीस पण त्यानंतर एका मालिकेनंतर पुन्हा एकदा लगेच त्याच परिवारात नवीन मालिका मिळणं ही पण खूप मोठी गोष्ट आहे.
हो हो खरंच.
मला आता सांगा की ज्यावेळेस प्रोमो आला त्यानंतर एक साधारण काय रिॲक्शन होती, कारण तुमचे ह्यातले लुक्स वेगळे आहेत.
हं, हं.
खूपच पॉझिटिव्ह रिॲक्शन्स होत्या, जसं तू म्हणालीस, कोणीच निगेटिव्ह कमेंट नाही केल्या. अं, सगळ्यात जास्त लोकांना आमची जोडी आवडली आहे आणि आम्हाला पण छान वाटतं ऐकायला की लोकांनी इतकं छान वॉर्म welcome केलं.
हो.
आमचं अख्खं रणदिवे कुटुंब आवडलंय.
हो
आमचा एक शेवटी जेव्हा ऋषिकेश येतो, फ्रेम नाही प्रेम, तो वाला प्रोमो इतका व्हायरल झालाय, सगळ्यांना आवडलाय, कन्सेप्ट आवडलाय.
हो
आणि घरोघरी मातीच्या चुली हा ॲक्च्युली टायटलमध्येच कथानकाचं स- अ, स्वरूप तुम्हाला माहीत झालं असेल.
सगळंच आहे.
सो त्या सगळ्या गोष्टी आणि मल्टीस्टारर शो ह्या सगळ्यामुळे आणि इतक्या छान मीडियांची साथ, आमचा एवढा मोठा सोहळा अटेंड करायला तुम्ही आलाय, तर खूप भारी फिलिंग आहे, खूप छान वाटतंय.
येस.
सुमित, तू काय सांगशील, म्हणजे अ, ज्यावेळेस आधी ती न्यूज जेव्हा आउट झाली की तू अ, ती मालिका सोडतोस आणि ह्या मालिकेमध्ये आता तू नवीन भूमिकेमध्ये दिसणार आहेस, सगळ्यात आधी तर सगळ्यांच्या कमेंट्स हे असतील की तू असं का करतोयस, आणि त्यानंतर ह्या भूमिकेला प्रेक्षक कसे स्वीकारतील ह्याचं एक वेगळं दडपण, काय पेचात सापडलेला आहे?
हं, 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 हं. हो, हो. नाही, नाही. मला हो, हो. नाही, पेचात असं सापडलं होतं की सगळ्यांचंच असं म्हणणं होतं का?
हां.
कशासाठी? पण ज्यावेळेस हा प्रोमो आउट झाला त्यावेळेस लोकांचं असं म्हणणं की नाही यार, आम्हाला हेही छान वाटतं, तुम्हाला याही रूपात बघायला खूप छान वाटतं. आणि खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आला, खूप पॉझिटिव्ह फीडबॅक आला की माझ्या कामाचा आणि माझ्या दिसण्याचा, की नाही यार हे वेगळं दिसतंय, म्हणजे तेच तेच नाहीये किंवा आधी जे केलं त्याची कुठंच छटा नाही आली किंवा काय.
लोक म्हणले की नाही, आम्हाला हेही बघायला आवडेल. त्यावेळेस थोडंसं हायसं झालं की नाही यार, चला लोकांना आवडतं, लोक ॲक्सेप्ट करतायत. आणि असं होतं की सुरुवातीला जे दडपण होतं ते तिथं थोडंफार कमी झालं, जे प्रतिसाद किंवा त्या कमेंट्स वाचून वगैरे, आणि लोकांनी खूप चांगल्या पद्धतीने ॲक्सेप्ट केलं. त्यामुळे खूप छान वाटतं आणि खूप एक्सायटेड आहे माझं हे नवीन काम किंवा नवीन रूपात प्रेक्षकांसमोर येण्यासाठी.
बरं, आता तुम्ही आज खूप जणांशी गप्पा मारल्या असतील, त्याच्यामुळे कदाचित काही प्रश्न रिपीट पण झाले असतील. तर मला असं वाटतं आपण मालिकेबद्दल आज नको बोलूयात.
हो,
मी त्यावेळेस सेटवरती जेव्हा येईन तेव्हा मला वाटतं तुमच्याकडे सांगायला खूप गोष्टी असतील, मलाही विचारायला खूप गोष्टी असतील.
येस येस येस.
आपण एक छोटासा गेम घेऊयात. घरोघरी मातीच्या चुली हे जसं नाव आहे, म्हण आहे ती, तसे मी तुम्हाला काही म्हणी सांगेन आणि त्या म्हणींवरून तुम्ही सांगा की तुमच्या आयुष्यामध्ये ती म्हण तुम्ही कधी रिलेट केली किंवा ती मोमेंट तुमच्या आयुष्यात कधी आली. ठीक आहे, तर आपण सुरुवातच करूया घरोघरी मातीच्या चुलीपासून.
बरं. रिलेट करायला जसं परीक्षा असते आणि मार्क्स कमी पडतात, तर प्रत्येकाच्या आईबाबांचा धपाटा प्रत्येकाच्या पाठीवर पडलेला आहे, तर घरोघरी मातीच्या चुली.
हो हो हो, सेम सेम सेम. हो हो, same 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 same.
मम मम आणि हे पण होतं की प्रत्येक आई वडिलांना वाटतं आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते
म्हणजे हा मग म्हणजे हा, कारण ना
दुसऱ्याचं ते
कार्ट,
कार्ट.
शेंबडं.
सो त्याच्यामुळे त्याच्याबरोबर राहू नकोस वगैरे वगैरे, हे पण आपण अनुभवलेलं आहे.
हो हो हो. पण हा, पण आई आई बाबांना माहित नव्हतं नसतं की तो याच्यामुळे बिघडला.
<laughs> करेक्ट करेक्ट.
<laughs> हे घरोघरी मातीच्या चुली.
ओके, दुसरं आहे आता कानाला खडा.
हा, कधी कधी काय होतं, आपण खूप एखाद्याला मित्र मानतो मनापासून, पण समोरचा तेवढ्याच मनाने आपल्याला मित्र मानतोय का, हे आपल्या गोष्टी कळणं फार महत्वाचं आहे. मैत्री तुम्ही निभवा, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत निभवा, पण ज्याच्या बरोबर तुम्ही मैत्री निभवताय तो मित्र आहे का, योग्य आहे का, ते चाचपडा, त्याच्यासाठी कानाला खडा.
माझं असं आहे की एखाद्याला आपण किती महत्त्व देतो आणि तो जर व्यक्ती आपल्याला तेवढी किंमत देत नसेल तर बाबा त्या व्यक्तीपासून लांब राहा, कानाला खडा. हा.
तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना. हे कोणाच्या बाबतीत होतं?
हे माझ्या आणि आशूच्या बाबतीत, आम्ही माझा आधीचा हिरो, आमचं खूप भांडणं म्हणजे आमचं लव्ह अँड हेट रिलेशनशिप आम्ही नाव देतो. आमचं एकमेकांवर प्रचंड प्रेम आहे. माझ्या सिरियलच्या पहिल्या दिवशी शूटिंगला हर्षदाताई आणि आशुतोष मला भेटायला आले होते, मला कॉंग्रॅट्स करायला आले होते आणि मला जे जे खाऊ आवडतं सगळं खाऊ आणला होता त्यांनी. ज्या दिवशी स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळा झाला तेव्हा मी त्याच्याबरोबर नव्हते, कारण इतकी सवय झाली आम्ही आम्हाला एकत्र असण्याची. आणि मी व्हिडिओ कॉल केला, म्हटलं आशू आणि तो त्या दिवशी त्या रात्री वाशीवरनं प्रयोग करून तो मला भेटायला आला.
आई ग, किती गोड.
फक्त दोन सेकंड तू मला भेटला, बाय बाय बाय, मी तुला भेटायला आलो, पण तू आता ह्या टीम बरोबर आहे, सो दिल्या घरी सुखी राहा टाईप्स की आता तू तुझीही फॅमिली आहे, मी तर आहे तुझ्या आयुष्यात कायम तुझ्या सुखदुःखाला तुझ्या पाठीशी, पण आता this is your family also.
वा,
म्हटलं of course this is my family definitely, पण तुझी जागा ती तुझी जागा आहे. सो त्याच्यामुळे तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना आम्ही खूप भांडलोय, आम्ही इतके भांडलोय, माझ्यामुळे तो रडला, त्याच्यामुळे मीही रडले, एवढंही झालंय, पण आम्ही खूप आमचं लव्ह अँड हेट रिलेशनशिप आहे.
बापरे, This is so cute.
तुझं माझं जमेना.
<laughs> ऑब्व्हियसली माझी बायको <laughs> मोनिका. आमचं दोघांवर खूप, एकमेकांवर खूप प्रेम आहे. पण ते असतं ना काही कधी कधी संसार म्हणलं की भांड्याला घरोघरी मातीच्या चुली, भांड्याला भांड वाजतं आणि सकाळी भांडण होतं पण संध्याकाळी अगदी अरे हा ठीक आहे ना झालं चला सॉरी सॉरी म्हणून अगदी असं होतं की यार तुझं माझं काहीच पटेना आणि परत संध्याकाळी तुझ्या वाचून करमेना वगैरे.
भांड्याला भांड हे लागतं, पण ते जमवून घ्यावं लागतं, बायको आहे ती, तुला जमवून घ्यावंच लागणार आहे.
ऑब्व्हियसली मग घेतोच ती माझ्यासाठी एवढं करते ती.
आता बायकोच्या आता जेव्हा मालिका सुरू होईल तेव्हा मला वाटतं आता ह्याचे जे सीन्स असतील ते बघितल्यावर कधी कधी मे बी बायकोची तक्रार पण होऊ शकते, हे तू माझ्यासाठी नाही केलंयस किंवा तू माझ्यासाठी केलं पाहिजे.
ते हळूहळू होईल. तिथे बरं रामासारखा वागता ऋषिकेश म्हणून, इथेच काय होतं तुम्हाला, ते हळूहळू एपिसोड बघून होणार आहे.
हा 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 नक्की नक्की होईल, नक्की होईल. पण नाही नाही माझी बायको खूप समजूतदार आहे, तसं इतक्या कंप्लेंट्स नाही करणार,
नाही करणार,
सांभाळून घेतलं पाहिजे.
थोड्याफार करेल. हा हा हो हो हो
खूप.
हो नाही करणार.
हा.
तर तुझा यातला जो रोल आहे ती अशी एकदम सोजवळ सालस अशी मोठी, हो हो म्हणे
तुझ्या म्हणी संपल्या.
<laughs>
संपल्या, <laughs> सोजवळ सालस अशी एक भूमिका. आणि आधीची जी दीपा होती ती पण काहीशी तशीच होती की शांत, समजूतदार, विचारी. तर मला सांग की आता ह्या भूमिकेमध्ये दीपापेक्षा एक वेगळं लोकांना ते वेगळेपण जाणवावं यासाठी काय एक वेगळं दाखवायचा प्रयत्न असणार आहे?
मी खरंच काही मुद्दाम दाखवायचा प्रयत्न नाही करणार आहे. ते कॅरेक्टर आत्ता मी जगायला सुरुवात केली आहे. जसं जसं सीन्स करत जाईन, जसं जसं माझ्या ऋषिकेशचा, नानांचा, आईंचा, आजीचा, सौमित्र भाऊजी, सारंग भाऊजी, ओवी सगळ्यांचा सहवास जेवढा मला मिळत जाईल, त्यांच्याबरोबर सीन जसे होत जाईल तसं तसं माझ्यात बदल घडत जाईल कॅरेक्टर म्हणून. वन नाईट ओव्हरनाईट गोष्टी काहीच बदलत नाहीत आणि त्या बदलल्या तर मला नाही वाटत कॅरेक्टर म्हणून, मग ज्याच्यासाठी बदलल्या तर चांगलंच आहे, पण ओव्हरनाईट प्रत्येक गोष्टीची एक प्रोसेस असते. आता मी प्रोसेस फार एन्जॉय करते, पण मला कायमच असं माझं मत आहे, फार लोकांना असं वाटतं की हिरोईन म्हणजे काय मुळमुळ रडते किंवा हे सिम्पलच करायचं असतं. नाही, साधं कॅरेक्टर करायला खूप मेहनत लागते, कारण ते कुठेतरी मोनोटोनस होऊ शकतं याची आम्हाला भीती आहे.
आणि ते येस, आणि ते रिअलिस्टिक वाटलं पाहिजे लोकांना, आपलं आपलंच वाटलं पाहिजे.
म्हणजे ते रिअलिस्टिक वाटलं पाहिजे.
म्हणून ती जबाबदारी असते की साधं एखादं कॅरेक्टर करायचं असेल तर ती खूप जास्त जबाबदारी असते.
म्हण खूप जास्त म्हणजे हिरोईन जशी हिरोईन जशी पहिल्या एपिसोडमध्ये रडते तेव्हा प्रेक्षकांच्या अरे रे रडते, तसंच हजाराव्या एपिसोडला ती रडली तरी पण प्रेक्षकांना त्रास झाला पाहिजे, ही जबाबदारी असते आमच्यावर आणि खूप कठीण आहे.
हा, आणि ते खूप अवघड असतात.
म्हणजे कोमोलिका वगैरे असं जर कॅरिकेचर एक कॅरेक्टर असतात ना, ते मला वाटतं कुठेतरी एक पोर्ट्रे करायला एक आधार असतो मॅनरिझमचं किंवा काय, ते सा साधं कॅरेक्टर असतं ते उभं करणं त्याला फार मेहनत लागते आणि हे जानकी म्हणून मला हळूहळू गोष्टी प्रोसेस करणं आहे.
क्या बात आहे. आणि हे सगळं आम्हाला ऑनस्क्रीन पाहायला मिळणार आहे थोड्याच दिवसात. त्याच्यामुळे तुम्ही जेवढे एक्सायटेड आहात तेवढेच आम्ही सुद्धा आहोत. जाता जाता सगळ्यांना काय एक अपील करायला आवडेल तुम्हाला तुमच्या स्टाईलमध्ये?
ऑफकोर्स, म्हणजे आम्ही सगळ्यांनाच हेच आव्हान करू, रिक्वेस्ट, विनंती करू की घरोघरी मातीच्या चुली खूप वर्षांनी मल्टी स्टारर मालिका येते आहे. त्या मालिकेचा सोहळा इतका दिमागदार पद्धतीने आम्ही ढेपेवाड्यात केला आहे आणि त्यासाठी आमचं कुटुंब, स्टार प्रवाहाची सगळी मीडिया मंडळी, त्यांचं युनिट, आर्टिस्ट टीम, आमची सगळी, आमचं अख्खं कुटुंब आलं आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा आमच्या कुटुंबाचा एक भाग आहात. त्यामुळे रणदिवे कुटुंबाचं स्वागत अठरा मार्चला सोमवार ते शनिवार संध्याकाळी साडेसात वाजता नक्की करा, नक्की आम्हाला भेटायला या आणि पाहायला विसरू नका. स्टार प्रवाहावरील मालिका आहे, महाराष्ट्राच्या नंबर वन वाहिनीवर.
क्या बात आहे.
Yes, thank you. नाही, हेच सांगेन की आधीच्या आमच्या कामावर जितकं तुम्ही प्रेम केलं आहे ते प्रेम तसंच राहू द्या आणि आत्ता आम्ही जे नवीन काम तुमच्यासमोर घेऊन येतोय त्यावरही तितकंच प्रेम करा, या मालिकेवर तितकंच प्रेम करा आणि बघायला विसरू नका अठरा मार्चपासून घरोघरी मातीच्या चुली सायंकाळी साडेसात वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाह वाहिनीवर.
Thank you so much की तुम्ही इतका इतका वेळ बोलून सुद्धा <laughs> इतक्या गप्पा मारल्या छान, त्याच एनर्जीनी. खूप छान वाटलं मला आणि खूप खूप शुभेच्छा आणि भेटू आपण पुन्हा
Yes,
yes, नक्कीच भेटूयात.
नक्कीच.
definitely.
Thank you.
Thank you, thank you.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.